नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीच्या निकालांनी संपूर्ण महाराष्ट्राचे डोके चक्रावून गेले. निवडणुकीच्या एक महिन्यापूर्वी महाविकास आघाडी सत्तेवर येईल अशी चर्चा असताना महायुतीने घवघवीत यश मिळवले. निवडणुकीच्या दरम्यान मुख्यमंत्र्यांचा चेहरा म्हणून एकनाथ शिंदे हेच समोर आले. दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी तब्बल दोनशे तीसहून अधिक जागा महायुतीने जिंकल्या. त्यामुळे राज्याचे मुख्यमंत्री पुन्हा एकदा शिंदे होतील असे जनतेतून व्यक्त होऊ लागले. जरी भाजपचे सर्वाधिक आमदार असले तरी शिंदे यांना सुरुवातीचे एक वर्ष मुख्यमंत्रीपद मिळेल असेही बोलले जात होते. त्यासाठी राज्यातील शिवसेनेच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी साकडे घातले. अनेक देवी देवतांच्या समोर प्रार्थना केली. या निवडणुकीत सोलापूरचे शहर प्रमुख मनोज शेजवळ आणि माजी नगरसेवक तथा युवक जिल्हा प्रमुख उमेश गायकवाड यांनी बंडखोरी केली. त्यामुळे शेजवळ यांनी उघडपणे शहर मध्यमधून आडम मास्टर यांना पाठिंबा दिला, तर उमेश गायकवाड हे दक्षिणमधून उमेदवार म्हणून उभे राहिले. पक्षाने याची गंभीर दखल घेत या दोन्ही नेत्यांना तडकाफडकी निलंबित केले. राज्याचे माजी आरोग्यमंत्री तानाजी सावंत हे परांडा मतदारसंघातून पडता पडता वाचले. काही मोजक्या मतांनी ते निवडून आले. यंदाच्या मंत्रिमंडळात तानाजी सावंत यांना मंत्रिमंडळ संधी मिळते की नाही हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. पण सावंत यांना पुन्हा राज्याचा आरोग्यमंत्री करावे यासाठी शिवसेनेतून निलंबित करण्यात आलेले मनोज शेजवळ आणि उमेश गायकवाड यांनी पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना केली. त्यांच्यासोबत जिल्हाप्रमुख प्राध्यापक शिवाजी सावंत, जिल्हाप्रमुख अमोल शिंदे, युवासेना महाराष्ट्र राज्य कार्यकारिणी सदस्य सुजित खुर्द, युवासेना शहर प्रमुख समर्थ मोटे, सागर शिंदे, युवासेना जिल्हाप्रमुख बालाजी बागल, पंढरपूर शिवसेना शहर प्रमुख मुन्ना भोसले, उपजिल्हाप्रमुख संजय बंदपट्टे, संजय सरवदे आदी युवा सैनिक व शिवसैनिक उपस्थित होते. एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री व्हावेत म्हणून यातील काही नेते देवी देवतांकडे कुठेही साकडे घालताना दिसले नाहीत. मग आता सावंत यांच्यासाठी एवढा पुढाकार का, असा प्रश्न शिवसेनेचेच निष्ठावंत कार्यकर्ते उपस्थित करत आहेत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.